श्री क्षेत्र पोहेगाव येथील प्रसिद्ध व नवसाला पावणाऱ्या श्री मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी रविवारी संकष्ट चतुर्थीला दिवसभर भाविकांची गर्दी केली होती. आसपासच्या गावातील अनेक भाविकांनी पायी येऊन दर्शन घेतले, तर अनेक भक्त आपल्या खाजगी वाहनातून आले होते. हार प्रसादाची दुकाने हे इथे दिसून येत होती. गणपती बाप्पाचा जय जयकार करण्यात आला होता.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
ग्रामीण व शहरी भागातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.